Good morning. म्हणतात ना, सकाळी सकाळी प्रत्येक गाव बघावं, तर या गल्ल्या आहेत पाचगणीमधल्या छोट्या छोट्या चढ उताराच्या. आम्ही बराच मोठा चढ चढून आलो आणि आता समोर दिसतंय तो मेन रस्ता पाचगणी गावाचा आणि टुवर्ड्स महाबळेश्वरचा. हा जो आहे हा जो रस्ता आहे पाचगणीचा मेन रोड आणि हायवे पाचगणी महाबळेश्वर, पुणे महाबळेश्वर. आम्ही ज्या गेस्ट हाऊसमध्ये राहतो आहे तिथे खाण्यापिण्याची काही सोय नाही आहे. सो आता आम्ही सकाळी निघालो आहे ब्रेकफास्टसाठी बेंगलोर अय्यंगार बेकरी. अरे वा, कात्रजचे प्रोडक्ट्स पाचगणीला पण येतात का? कात्रज दुधाचे प्रोडक्ट्स. हे जे आहे पाचगणीचं बस बस स्थानक. इथे आम्हाला जरा नाश्त्यासाठी
ते अकबर अली पराठा एक आहे.
उटी काय उडपी दिसतंय, पण Udupi veg non veg hotel आणि तेही बंद आहे. मगाचं उडपी हॉटेल तर क्लोज आहे, त्यामुळे आता दुसऱ्या हॉटेलच्या सर्चमध्ये चाललो आहे.
इकडे कुठेतरी वडा वगैरे
ॲक्च्युली इकडे सकाळ थोडीशी उशिरा होते. आम्ही साडेचार वाजल्यापासून जागे आहोत. बाहेर अंधार म्हणून बाहेर पडलो नाही, पण आता साडेसहाला सातला तरी साईडला ये ग. एक छान दिसतंय महाबळेश्वर कुल्लड बासुंदी चहा अमृततुल्य. बघूया, ट्राय करूया. कुल्लड्स आहेत सगळ्या. चहा बनतोय.